येवला तालुक्यातील मुखेड गावातील हृदयद्रावक घटना. चुकीचे औषध दिल्याने पंचेचाळीस मेंढ्यांचा मृत्यू, मेंढपाळाने फोडला टाहो. नाशिकच्या येवला तालुक्यातील मुखेड या गावात मेंढपाळाने मेंढ्यांना चुकीचे औषध दिल्याने पंचेचाळीस मेंढ्यांचा मृत्यू झाल्याची घटना घडली आहे. मेंढपाळ गणेश भगत व त्याची पत्नी यांनी येवल्यातील एका औषध दुकानातून जनावरांसाठी सर्दी तापासाठी एक औषध विकत आणले होते. या औषधाचा दुष्परिणाम या मेंढ्यांवर झाल्याने त्या मृत्युमुखी पडल्या आहे. मेंढपाळ हे अशिक्षित असल्याने मेडिकलमधील कामगारांनी चुकीचे औषध दिल्याने गणेश भगत यांच्या पस्तीस तर ज्ञानेश्वर घुमनर यांच्या दहा मेंढ्या दगावल्या असल्याचे सांगितले जाते. मुखेड येथील पोलीस पाटील मनोज आहेर यांनी प्रत्यक्ष पाहणी केली, परंतु या मेंढ्यांच्या मृत्यूला जबाबदार कोण, असा सवाल यावेळी उपस्थित होत आहे. सध्या दुष्काळ परिस्थिती असल्याने मेंढपाळांना न्याय मिळावा अशी मागणी यावेळी करण्यात आली आहे. Awaaz N News Marathi, Yeola, Nashik.
हं?
आम्हाला म- प्रतिक्रिया ब- आम्हाला मेडिकल औषध आम्ही पाजल्यापासून येत आम्हाला घडलं.
आमच्या तीस मेंढ्या गेल्या.
हा, तीस मेंढ्या गेल्या आमच्या.
तीस मेंढ्यांची आमची भरपाई पाहिजे.
हा,
आम्ही ते मेडिकल मधून औषध आणल्यामुळे आमच्या एवढ्या मेंढ्या मरण पावल्या.
मग
मग आता ही भरपाई कोणी द्यायला पाहिजे तुमचे?
हे मेडिकल वाल्यांनी दिली पाहिजे ना आम्हाला.
मेडिकलवाल्याच्या हलगर्जीपणामुळे तुमच्या आज या मेंढ्या दगावल्या.
हा,
हा, हा
हं.
या बाई, यो डबा आहे आमचा.
डबा आहे आमचा.
हां हां. काय काय नाव आहे त्या डब्याचं? Triple X.
भले.
या ना, आमच्या मेंढ्याचे निधन झालं.